नमस्कार विद्यार्थी मित्रांनो आज आपण बघणार आहोत मराठी बालभारती पाठ्यपुस्तकातील बारावा धडा ससा आणि डोंगर ऐक व सांग एका जंगलात खूप ससे होते एक ससा जंगलात आनंदाने इकडून तिकडे पळायचा तो त्याच्या मित्रांसोबत खूप खेळायचा जंगलाच्या बाजूला उंच डोंगर होता ससा नेहमी डोंगराकडे पाहायचा त्याच्या मनात विचार घ्यायचा मी हा उंच डोंगर चढू शकेल का तो अशा प्रकारे डोंगराकडे पाहत असायचा की मी हा डोंगर चढू शकेन का एक दिवस सशाने डोंगर चढायचे ठरवले त्याने डोंगर चढायला सुरुवात केली बरेच अंतर चढल्यावर तो खूप थकला त्याने तिथे थोडा वेळ आराम आता त्याला खूप तहान लागली होती त्याला पाण्याचा खळखळ आवाज आला तो आवाजाच्या दिशेने गेला त्याला एक झरा दिसला अश्याने काय बरे केले असेल शेवटी ससा डोंगराच्या माथ्यावर पोहोचला त्याला डोंगरा